नमस्कार मंडळी, तर नवरात्री सिरीजमधील दुसऱ्या माळेचे दुसरे पुष्प आपण अर्पण करणार आहोत श्री प्रभादेवीला. चला तर मग या मंदिराविषयीची माहिती आपण जाणून घेऊयात. तर प्रभादेवी परिसरातील श्री सिद्धिविनायक मंदिरापासून हाकेच्या अंतरावर न्यू प्रभादेवी मार्ग आहे. याच मार्गावर प्रभावती देवीचे पुरातन मंदिर आहे. प्रभादेवीचे मंदिर हे 300 वर्ष जुने आहे. या मंदिराचा परिसर अत्यंत शांत आहे. या मंदिरात असलेली प्रभादेवीची मूर्ती ही सुमारे 12व्या शतकातील असल्याचे म्हटले जाते. मंदिरात प्रभादेवी बरोबरच तिच्या उजव्या बाजूला चंडिका देवी आणि डाव्या बाजूला कालिका देवी विराजमान आहेत. याचबरोबर लक्ष्मी नारायण, शीतलादेवी, मारुती, शंकर पार्वती, गणपती, खोकला देवी इत्यादी देवतांच्या मूर्ती आपल्याला या मंदिरामध्ये पाहायला मिळतात. तसेच पुरातन दगडी शिल्पातील दीपस्तंभ मंदिराच्या बाहेरील परिसरात आहे. मंदिराची प्राचीनता सिद्ध करणारा मोडी लिपीतील दगडी शिलालेख मंदिराच्या भिंतीवर कोरलेला आहे. देवगिरीचे यादव घराणे मुंबई बेटावरती आले आणि यादव वंशी राजा भीमदेव यांनी माहीम येथे आपली राजधानी स्थापन केली. भीमदेव राजाने प्रभादेवी येथे मंदिर बांधले, परंतु नंतर मुघलांच्या आक्रमणामध्ये हे मंदिर नष्ट झाले. त्यानंतर पोर्तुगीजांनी मुंबई बेटावरती ताबा मिळवला. त्यांनी सक्तीने येथील लोकांचे धर्मांतर हे सुरू केले. त्याचा विरोध केल्यास हिंदू धर्मीयांची मंदिरे आणि मूर्ती या उद्ध्वस्त केल्या जात. त्यामुळे प्रभादेवीची मूर्ती ही वांद्रे येथील एका विहिरीमध्ये लपविण्यात आली. पुढे पाठारे प्रभू समाजातील श्याम नायक यांना देवीने स्वप्नात येऊन दृष्टांत दिला की मला विहिरीतून बाहेर काढून माझी प्रतिष्ठापना कर. त्याचप्रमाणे नायक यांनी इसवी सन 1714 मध्ये देवीची स्थापना करून 1715 मध्ये हे मंदिर उभारले. पाठारे प्रभूंची देवी म्हणून या देवीला प्रभावती असे संबोधले जाऊ लागले. पौष पौर्णिमेला म्हणजेच जानेवारीमध्ये या परिसरात प्रभादेवीची 10 दिवसांची जत्रा भरते. देवीला साज शृंगार केला जातो. या परिसरातील भाविक देवीच्या ओटी भरायला येतात. आज या ठिकाणी टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या असल्या तरी देखील जत्रेचे स्वरूप तसेच असून लोक इथे भक्तिभावाने नतमस्तक होण्यास आवर्जून येतात. याचबरोबर मंदिरात नवरात्र उत्सव देखील मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. दादर आणि प्रभादेवी स्टेशनवरून मंदिराला जाण्यासाठी शेअर टॅक्सी आणि बसेस या उपलब्ध आहेत. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. जय अंबे.